डॉक्टर प्रदीप भदाणेयांच्या शैक्षणिक व्हिडिओला राज्यस्तरीय पुरस्कार. पारोळा BTV news network. जिल्हा परिषद शाळा पिंपळकोठे, तालुका पारोळा येथील तंत्रस्नेही शिक्षक डॉक्टर प्रदीप भदाणे यांना शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा पुरस्कार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. डॉक्टर प्रदीप भदाणे यांचा इयत्ता तिसरी ते पाचवी गणित या गटात राज्यात तृतीय क्रमांक आला आहे. 30,000 रुपये, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुणे येथे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या महात्मा फुले सभागृहात या राज्यस्तरीय सोहळ्याचं आयोजन केले होते. डॉक्टर भदाणे यांनी खेळ आधारित अध्यापन व गणित प्रयोगशाळा पद्धतींचा वापर करून भागाकार सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना समजावा यासाठी व्हिडिओची निर्मिती केली होती. आधुनिक तंत्रामुळे डिजिटल शिक्षणाला वेगळेच महत्त्व निर्माण झाले आहे. शिक्षक व विद्यार्थी या दोन्ही घटकांना प्रेरित करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांसाठी ही दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आयोजित केली. राज्यातील अनेक शिक्षकांनी या स्पर्धेत भाग घेतला, ही आनंददायी बाब आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची पुढील वर्षापासून अंमलबजावणी होत आहे. शिक्षकांनी नवीन तंत्रज्ञान अवगत केल्यास शिक्षणाचा दर्जाही अधिक सुधारेल. अशा तंत्रस्नेही शिक्षकांमुळे दर्जेदार व गुणवंत विद्यार्थी घडतील, असा आशावाद शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. शालेय शिक्षण विभागातर्फे शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेच्या राज्यस्तरीय बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार, नवी दिल्ली येथील केंद्रीय सहसचिव अर्चना अवस्थी, राज्याचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या प्रधान सचिव I. A. Kundan, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक आर. विमला, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, योजना कार्यालयाचे संचालक महेश पालकर, राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाचे संचालक शरद गोसावी, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील, राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक संपत सूर्यवंशी, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष नंदकुमार बेडसे, परिषदेचे सहसंचालक रमाकांत काठमोरे, उपसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे, डॉक्टर माधुरी सावरकर, ज्योती शिंदे आदी मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी केले. श्री रेखावार यावेळी म्हणाले की, अतिशय प्रदीर्घ काळ चालणाऱ्या व अटीतटीच्या स्पर्धेमध्ये पुरस्कार मिळवणे हे आव्हानात्मक आहे. त्यामुळे पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे अभिनंदन. शिक्षण क्षेत्रातील शिक्षक व विद्यार्थी हे दोन बिंदू आहेत. त्यांना प्रेरित करण्याचे व कार्यान्वित करण्याचे काम या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
स्पर्धेत यशस्वी ठरलेल्या शिक्षकांचे काम हे अन्य शिक्षकांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे. व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत प्राप्त 18,221 व्हिडिओमधून राज्यस्तरावर विजयी झालेल्या 84 उमेदवारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेसह शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सर्व विभाग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील अधिकारी व प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी व्हिडिओ निर्मितीची स्पर्धेची अंमलबजावणी केली. अशा स्पर्धेतून दर्जेदार विद्यार्थी घडतील असा विश्वास राज्य शिक्षण सचिव श्रीमती कुंदन यांनी व्यक्त केलाय. राज्यस्तरावर डॉक्टर भदाणे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे, विकास पाटील, शिक्षण अधिकारी प्राथमिक विश्वास पाटील, गशीय पारोळा चंद्रकांत चौधरी, शापो अधीक्षक प्रशांत करुणा देवकर, पिंपळकोठे ग्रामस्थ महेंद्र पाटील, मोतीलाल पाटील, दत्तू पाटील, जिल्ह्यातील शिक्षक व पिंपळकोठे ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.